नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत T C S I B P एसचे P Y Q जे दोन हजार बावीस दो तेवीसमध्ये विचारले गेले होते. हे मराठीसाठी युजफुल ठरणार आहेत. Talathi, Z P तसेच Group-C साठी हे अति उपयुक्त ठरणार आहेत. त्यामधला प्रश्न पहिला हा आहे की मोहरेचे एक वचन शोधा. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मोहरी. पर्याय क्रमांक तीन मोहरी. मोहऱ्याचे एकवचन मोहरी हे होतं ते ई कांतारामध्ये स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन हे या कांतारामध्ये होत असतं. पदार्थवाचक नामाचे सामान्य ज्ञान अनेक वचन होत नाही. उदाहरणार्थ मोहर, मोहोळ, सोने, पाणी, लोणी इत्यादी. प्रश्न क्रमांक दोन, राजाकडून आज्ञा देण्यात आली या वाक्यरचनेचा प्रयोग ओळखा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन कर्मकर्तरी प्रयोग. कर्मकर्तरी प्रयोगालाच नवीन कर्मणी प्रयोग असे पण म्हटलं जातं. कर्मकर्तरी प्रयोगात कर्त्याला कर्त्याला कडून म्हणजे कडून हा म्हणजे कडून हा प्रत्यय लावून इंग्रजी वाक्यासारखीच रचना केलेली असते. राजाकडून आज्ञा देण्यात आली या वाक्यात कर्त्याचा स्पष्ट उल्लेख टाळलेला आहे, तर कर्माला आज्ञा म्हणजे प्रा प्राधान्य दिलेलं आहे, म्हणून हे कर्मकर्तरी प्रयोग आहे. प्रश्न क्रमांक तीन, त्याच्या हिरव्यागार बागेत रंगीत आणि सुगंधी फुलांची अगदी लयलूट होती या वाक्यातील विशेषणे ओळखा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक हिरव्यागार, रंगीत आणि सुगंधी. विशेषण म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हटलं जाते. वरील वाक्यामध्ये बागेतील हिरव्यागार आणि फुलांबद्दल माहिती सांगितली आहे, रंगीत आणि सुगंधी हे सगळे विशेष माहिती देतात म्हणून हे विशेषणे आहेत. प्रश्न क्रमांक चार, जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनानुसार बदलत नसून ते नपुसकलिंगी तृतीय पुरुषी एकवचनी असून स्वतंत्र असते तेव्हा या वाक्यरचनेस कोणता प्रयोग म्हणतात? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, याला भावे प्रयोग असं म्हणतात. ही जी व्याख्या दिलेली आहे ती भावे प्रयोगाची व्याख्या दिलेली आहे. उदाहरणार्थ गणूने गाईला बांधले उदाहरण दिलेलं आहे. याचा भावे प्रयोग क वाक्यात कर्ता कर्म दोन्ही असतात, दोन्हीला प्रत्यय लागलेले असतात. क्रियापद कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनानुसार बदलत नाही. प्रश्न क्रमांक पाच, पुढीलपैकी अचूक शब्द शोधा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अचूक शब्द शोधायचा आहे आपल्याला, म्हणून पर्याय क्रमांक दोन, त्याच्या भल्या मोठ्या वाड्याचा दरवाजा सुद्धा खूप मोठा होता, हे याचा अचूक उत्तर आहे. ह्यांचे दुसरे जे पर्याय आहे ते चुकीचे आहेत.
प्रश्न क्रमांक सहा, रजत या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रौप्य. रजतचा समानार्थी शब्द रौप्य किंवा रूपक होतो. रत्नचा समानार्थी शब्द खडा किंवा जवाहीर होतो. सुवर्णचा समानार्थी शब्द सुवर्ण, कंचन, हेम असा होतो. तसेच चंदनचा समानार्थी शब्द मंगल्य किंवा मलजय असा होतो. प्रश्न क्रमांक सात, जे चकाकते ते सोने नसते या वाक्याचा प्रकार ओळखा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मिश्र वाक्य. मिश्र वाक्य जेव्हा एक प्रधान मुख्य प्रधान म्हणजे मुख्य वाक्य किंवा जेव्हा एक प्रधान प्रधान वाक्य आणि एक किंवा अधिक गौण वाक्य उभयान्वयी अव्ययांना जोडली जातात तेव्हा मिश्र वाक्य तयार होतात. दिलेल्या वाक्यामध्ये जे, ते हे उभयान्वयी अवय उभयान्वयी अव्यय वापरले आहेत म्हणून हे मिश्र वाक्य आहे. प्रश्न क्रमांक आठ, यथाशक्ती या समासाचा प्रकार सांगा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अव्ययीभावी समास. अव्ययीभावी समास समास हा यातील पहिले पद हे प्रधान असते हे प्रधान असते आणि सामासिक शब्दाचा वापर क्रियाविशेषणासारखा केला जातो. उदाहरणार्थ यथाशक्ती म्हणजे शक्तीप्रमाणे, आजन्म जन्मापासून, व्यर्थ म्हणजे अर्थाशिवाय, प्रतिवर्षी म्हणजे प्रत्येक वर्षाला. प्रश्न क्रमांक नऊ, आज दिवसभर पावसाची रिमझिम चालू आहे या वाक्याचा काळ कोणता? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अपूर्ण वर्तमान काळ. दिलेल्या वाक्यामध्ये चालू आहे चालू आहे हे क्रियापद पावसाची रिमझिम चालू आहे किंवा पूर्ण न झालेली आहे असं दर्शवतं, म्हणून हे अपूर्ण वर्तमान काळाचे उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक आठ दहा, एडकाचे स्त्रीलिंगी रूप लिहा. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मेंढी. एडकाचं स्त्रीलिंगी रूप हे मेंढी होतं. बैलचं स्त्रीलिंगी स्त्रीलिंगी रूप गाय हे होतं, गाईचं बैल, नागचं नागिन आणि हरिणचं हरिणी असं होतं. प्रश्न क्रमांक अकरा, सत्यासत्य हा कोणता समास आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वैकल्पिक द्वंद्व समास आहे. वैकल्पिक द्वंद्व समास हा या समास या सामासिक शब्दाचा विग्रह करतेवेळी विकल्पदर्शक अव्ययान्वयी अव्ययांचा वापर करावा लागतो. अथवा किंवा वा शक्यतो विरुद्धार्थी शब्द असतात त्याच्यामध्ये. उदाहरणार्थ सत्यासत्य, सत्य किंवा असत्य, बरे वाईट, म्हणजे जास्त करून याच्यामध्ये विरुद्धार्थी शब्द असे असतात. प्रश्न क्रमांक बारा, मी चहा केला या वाक्याचा काळ कोणता आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, साधा भूतकाळ. वरील वाक्यातील क्रियापद केला यावरून चहा करण्याची क्रिया आधीच केव्हा तरी पूर्ण झाली आहे असे कळते, म्हणून हा साधा भूतकाळ म्हणता येईल. म्हणून पर्याय क्रमांक दोन, मी चहा केला, साधा भूतकाळ.
प्रश्न क्रमांक तेरा, उत्कर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लिहा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अपकर्ष. उत्कर्षाचा अपकर्ष, तसेच उन्नतीचा अवनती, उत्तेजनचा खच्चीकरण आणि हर्षाचा खेद. प्रश्न क्रमांक चौदा, सम्राटचे योग्य स्त्री स्त्रीलिंगी रूप शोधा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सम्राज्ञी. सम्राट सम्राटचा हमेशा सम स्त्रीलिंग रूप हे सम्राज्ञी असे होते आणि सम्राज्ञी हे संस्कृतमधून मराठीमध्ये आ आलेल्या नामा नामांची स्त्रीलूप स्त्रीलिंगी रूपे ई या प्रत्ययाने होतात स संस्कृतमधून, म्हणून साम्राज्ञी. प्रश्न क्रमांक पंधरा, पांढरपेशा शब्दातून काय अर्थ सूचित होतो? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, समाजातील उच्चवर उच्चवर्गीय मानला गेलेला. पांढरपेशा म्हणजे समाजातील उच्चवर्गीय मानला गेलेला. प्रश्न क्रमांक सोळा, खालील वाक्यातील कर्म शोधा. त्याला अंधारात रस्त्याची नावे नीट दिसत नव्हती. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कर्म शोधायचं आहे याच्यामध्ये. तर याचं कर्म जे आहे ते आहेत नावे. वाक्यातील कर्म नावे क्रियापद दाख दर्श दाखविलेली क्रिया ज्यावर घडते ते त्या वाक्यातील कर्म असते. प्रश्न क्रमांक सतरा, वर्तमान काळातील वाक्य शोधा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, माझी बहीण दिल्लीला असते. पर्याय क्रमांक एक आहे बहुधा उद्या पाऊस पडेल, भविष्यकाळ. वर्तमान काळातील शोधायचे. या या दु या दुकानात दुर्मिळ पुस्तके मिळत होती, भवि भूतकाळ. अठ्ठावीस वर्षानंतर भारताला सुवर्णपदक मिळाले, हे पण भूतकाळामध्येच येईल. माझी बहीण दिल्लीला असते म्हणजे ते आत्ता पण आहे, म्हणून हा वर्तमान काळातील वाक्य आहे. प्रश्न क्रमांक अठरा, खालीलपैकी विधानार्थी वाक्य निवडा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अपर्णा सतरा नंबरला नंबरच्या बसने घरी जाते. विधानार्थी ओळखायचं आहे. विधानार्थी वाक्य म्हणजे या या प्रकारच्या वाक्यात केवळ विधान केलेले असते आणि अशा वाक्याची सुरुवात नेहमी कर्त्याने होते आणि शेवट पूर्णविरामाने होतो. पहिले वाक्य प्रश प्रश्नार्थक प्रश्नार्थक आहे व तिसरे व चौथे हे वाक्य हे जे पहिलं वाक्य जे आहे ते प्रश्नार्थक आहे. सलमानला कोणी कळवले होते का, हे प्रश्नार्थक वाक्य. आणि तिसरे व चौथे वाक्य आज्ञार्थी वाक्य आहेत. तिसरं, वाहतुकीसाठी रस्ता मोकळा ठेवा, हे हे जे वाक्य आहे ते आज्ञार्थी वाक्य आहे. ऐक मी काय सांगतो, ही पण आज्ञा दिलेली आहे इथे, म्हणून हे म्हणून हे आज्ञार्थी. आणि आपल्याला विचारलं आहे विधानार्थी, म्हणून अपर्णा सतरा नंबरच्या बसने घरी जाते, हे योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक एकोणीस, ओळखलत का मला सर ही प्रसिद्ध कविता कणा कोणत्या कवीची आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कुसुमाग्रज. कुसुमाग्रज यांची कणा ही कविता आहे. त्यांचंच पूर्ण नाव आहे विष्णू वामन शिरवाडकर, त्यांनाच कुसुमाग्रज असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक वीस, वर्तमान काळाचे वाक्य निवडा. तर यात तर पहिलं वाक्य जे घेतलेलं आहे ते अपर्णा गावाला गेली. गेली गेली म्हणून हे जे भूतकाळामध्ये दर्शवलं जातं. हिवाळ्यात दिवस मोठा असतो. वर्तमान काळाचे वाक्य निवडायचे आहे, तर हे योग्य उत्तर ठरेल. तिसरं वाक्य आहे वैदेही मुक्त मुक्ता आणि प्रिया रडल्या. रडल्या म्हणजे हे भूतकाळामध्ये घडलेलं आहे. प्र पर्याय क्रमांक चार, आज रमा आनंदून जाईल. जाईल हे भविष्यामध्ये दर्शवलं जातं, म्हणून याचं योग्य उत्तर आहे वर्तमान काळाचं योग्य उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक दोन, हिवाळ्यात दिवस मोठा असतो. प्रश्न क्रमांक एकवीस, प्रमाण लेखनाच्या नियमाप्रमाणे लिहिलेला पर्याय निवडा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय एक आहे एक नामवंत नाट्य दिग्दर्शक शाळेत येतील. पर्याय दोन आणि दोन जो आहे तो मी आणि ही लिहिलेला आहे म्हणून हा अयोग्य आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक नामवंत नाट्य दिग्दर्शक शाळेत येतील. पर्याय क्रमांक दोन दिलेला आहे मिनिरा मिनी राशीमुळे गावी परतण्याचा निर्णय घेतला, हा पण चुकीचा आहे. मी मी तुझ्याकडून एक पुस्तक घेतले होते, हे पण चुकीचं आहे. ही पेन खूप महाग आहे, हे पण चुकीचं आहे. म्हणून पर्याय क्रमांक एक, एक नामवंत नाट्य दिग्दर्शक शाळेत येतील. प्रश्न क्रमांक बावीस, खालील वाक्याचा काळ शोधा. घंटा झाली की मुले वर्गात जातील. तर याचा काळ शोधायचा आहे. तर याचं योग्य उत्तर आहे जातील. जातील म्हटलं की भविष्यकाळामध्ये घेतला जातो हा, म्हणून पर्याय क्रमांक एक हा भविष्यकाळ आहे जातीलमुळे. प्रश्न क्रमांक तेवीस, कर्तरी कर्तरी प्रयोगात कर्ता नेहमी डॅश डॅश असतो. तर याचं योग्य उत्तर आहे कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता हमेशा प्रथमात असतो. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, प्रथमात. कर्ती कर्तरी प्रयोगात कर्ता नेहमी प्रथमांत असतो आणि भावे प्रयोगात कर्ता व कर्म गौण्य असतं भावे प्रयोगामध्ये. प्रश्न क्रमांक चोवीस, प्रोत्साहन शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. तर याचं योग्य उत्तर आहे प्रोत्साहनचा विरुद्धार्थी जो शब्द आहे तो आहे पर्याय क्रमांक एक, परावृत्त. पाठिंबाचा असहकार. उत्तेजनचा विरुद्धार्थी शब्द आहे खच्चीकरण करणे आणि कौतुकचा विरुद्धार्थी शब्द आहे निंदा. प्रश्न क्रमांक पंचवीस, खालील वाक्यातील कर्म शोधा. त्याने गळाभोवती मफलर नाकापर्यंत वर ओढली. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक मफलर. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक मफलर. क्रियापदाने दर्शवलेली क्रिया ज्या घटकावर घडते किंवा ती क्रिया सोसणारा घटक हा कोण असतो त्याला कर्म म्हटलं जातं. मग ज्याच्यावर क्रिया घडत आहे ती आहे मफलर, म्हणून याचा कर्म म्हणून याचा कर्म जो आहे तो आहे मफलर. Thank you.